नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्यावर बोलणं अतिशय गरजेचे आहे. कारण गेल्या आठवडाभरापासून कुरेशी समाजाने शेतकऱ्यांची जनावरं खरेदी करण्यावर बहिष्कार टाकलाय आणि यामुळे शेतकऱ्यांची आणि बाजारपेठांची काय अवस्था आहे हे आपल्याला माहीत आहे. यामध्ये सगळ्यात जास्त जर कोणाचं नुकसान होत असेल तर ते केवळ आणि केवळ शेतकऱ्याचंच होत आहे. आपल्याला माहीत आहे की शेतकऱ्यांना आता पिकांचा खर्च परवडनासा झालाय. पाहिजे त्या पद्धतीचं उत्पन्न शेतकऱ्यांना होत नाही. त्यामुळे राज्यातला बहुतांश शेतकरी हा दुग्ध व्यवसायाकडे वळलेला दिसत आहे. त्यामुळे बहुतांश शेतकऱ्यांच्या गोठ्यामध्ये आपल्याला जर्सी गाया बघायला मिळतात, कारण या गायींमुळे जास्त प्रमाणात दुधाचे उत्पन्न होते आणि शेतकऱ्यांना यामुळे चांगलीच आर्थिक मदत होते. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा या जर्सी गायींकडे कल वाढला आहे. जर्सी गाया दूध जास्त प्रमाणात देतात, परंतु ज्यावेळेस या जर्सी गायांना गोरे होतात ते गोरे सांभाळणं फार अवघड आहे. कारण की हे गोरे आपल्या गावरान गाईच्या गायीप्रमाणे ताकदवर नसतात, त्यांची सहनशीलता पण जास्त नसते, ते गोरे काहीच कामाचे नसतात. म्हणून आजपर्यंत महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशामध्ये ज्या ज्यावेळी जर्सी गायांना गोरे झालेत तर ते त्या त्यावेळी शेतकऱ्यांनी कत्तलखान्यामध्ये देण्याचं काम केलंय. शेतकरी कितीही माळकरी असला तरी ही रियालिटी आहे आणि हे सर्वांना मान्यच करावी लागेल. जर्सी गायींनी दूध देणं बंद केलं तरी त्यांच्याबद्दल बी हेच घडते, त्या गायींना सुद्धा कत्तलखान्यात दिले जाते. परंतु आज काही ठिकाणी हे गोरे घेणं बंद करण्यात आले. त्यामुळे जेव्हा हे गोरे घेणं बंद होते किंवा या खाटीक झालेल्या गायी घेणं बंद होते त्यावेळी नक्कीच त्या शेतकऱ्यांनी काय करायचे हा अतिशय गंभीर प्रश्न या शेतकऱ्यांपुढे उभा राहिला आहे. आणि जर एखादा शेतकरी या जर्सी गायीच्या गुरांचा सांभाळ करण्याचा निर्णय घेत असेल तर त्याच्यासमोर दुसरी एक सर्वात महत्त्वाची अडचण येते. ती अडचण म्हणजे या गायीचे पिल्लू जन्मल्यानंतर किमान एक महिना तरी या पिल्लांना केवळ आणि केवळ दूध लागते. ते आपल्या गावरान गायीच्या पिल्लावानी चारा खात नाही. त्यामुळे या महिनाभराच्या दुधामध्ये शेतकऱ्याचे सात ते आठ हजार रुपयांचे नुकसान होते. आणि जर पिल्लू मोठं केलं तरी त्याला शेतामधले कोणतेच काम येत नसल्याने पुढे चालून या गुरांची काय विल्हेवाट लावावी हा प्रश्न शेतकऱ्यांपुढे उभा आहे. कत्तलखाने बंद करताना हा विचार कोणाच्या डोक्यात आला नाही. कत्तलखाने बंद करावे की चालू ठेवावे हे सरकारवर अवलंबून असते. तरी यामुळे मात्र शेतकऱ्यांना त्रास होताना दिसत आहे. त्यामुळे कत्तलखाने बंद करा, पण शेतकऱ्यांच्या जर्सी गोऱ्यांची काही ना काही विल्हेवाट लावा हे सरकारला विनंती आहे. तुम्हाला शेतकऱ्यांपुढे निर्माण झालेल्या या अडचणीबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.